नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील डॉक्टर दत्तात्रेय तापकीर लिखित भावतरंग या सदरामध्ये मी आपले मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आज order order this is Wagah border. पंजाबमधील अमृतसरपासून 32 किलोमीटरवर असलेलं वाघा बॉर्डर हे ठिकाण पर्यटकांमध्ये अत्यंत लोकप्रिय झालेलं ठिकाण आहे. वस्तुतः हे ठिकाण भारत आणि पाकिस्तान यांच्या सीमारेषेवर आहे. त्याला वाघा बॉर्डर असे म्हणण्याचा प्रघात असला तरी वाघा उर्फ वाहगा हे गाव पाकिस्तानच्या सीमेत येतं. आपल्या बाजूस अटारी नावाचं गाव आहे, म्हणून या ठिकाणाला अटारी बॉर्डर ही म्हणतात. दर दिवशी इथे संध्याकाळी दोन्ही देशांचे सैनिक आपापल्या देशाचे ध्वज उतरवितात. त्यानिमित्ताने सैनिकांची परेड पण होते. हा परेडचा सोहळा अत्यंत भव्य, दिमाखदार आणि प्रेक्षणीय असतो. दोन्ही देशांनी आपापल्या हद्दीत ही परेड पाहण्यासाठी उत्तम बैठक व्यवस्था केली आहे. आपल्या बाजूची बैठक व्यवस्था तर अतिशय विशाल, व्यापक, उत्तुंग आणि देखणी आहे. मोठ्या ॲम्फीथिएटरप्रमाणे 3 मजली उंच बांधकाम असलेली देखणी वास्तू उभारली असून काही खुर्च्या आणि वर्तुळाकार पायऱ्यांची रचना केलेली आहे. आपल्या बाजूला डोळ्यात मावणार नाही एवढी प्रचंड गर्दी असते, तर त्या मानाने पाकिस्तानच्या बाजूला कमी संख्येची तुरळक गर्दी असते. साधारणपणे 1.5 तासांचा हा सोहळा पाहण्यासाठी प्रेक्षक खूप आधीपासून उन्हामध्ये थांबलेले असतात. मी नुकताच हा सोहळा पाहून आलो. मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून राष्ट्रध्वज उतरविण्याचा सोहळा, देशभक्तीचं उधाण येण्याचा सोहळा, स्फूर्ती आणि जोश संचारण्याचा सोहळा, प्रचंड आणि अतोनात गर्दी, माणसांचा नव्हे देशभक्तांचा महापूर, मिळेल तिथे जागा मिळवून ठाण मांडून बसलेले लोक, निढळत्या घामात न्हायलेले लोक, लोकशक्तीचा अंगार दाखवणारे लोक, देशभक्तीचा हुंकार गरजवणारे लोक, लोकशाहीची ताकद दाखवणारे लोक आणि लोकराज्याचा बुलंद आवाज ऐकवणारे लोक, रंगीबेरंगी पोशाखांनी नटून गेलेला विस्तीर्ण परिसर, घोषणांनी दुमदुमून गेलेला परिसर, मोठ्या आवाजात चालू असलेली देशभक्तीची गीतं, शेकडोंच्या संख्येत हातात नाचणारे तिरंगा ध्वज आणि मग सुरू होणारी ती अत्यंत शिस्तबद्ध परेड, भारतीय जवानांची रुबाबदार चाल, कवायत प्रमुखाच्या उत्तुंग स्वरातील आज्ञा, अचूक ठेक्यात चालणारी आत्मविश्वासी पावलं, पाय उंचावून ठोकलेल्या अद्भुत सलामी, मनाला भरते आणणारी देशभक्तीची उर्मी, रक्तात सळसळ आणणारा देशप्रेमाचा आवेश, देशभक्तीला मिळालेली उत्सवप्रियतेची जोड, या अनुपमेय सोहळ्याला नाही कशाचीच तोड. अभिमानाने ऊर भरून आला. जय हिंद, जय हिंद, भारत माता की जय. परत निघालो असता भारत मातेला उद्देशून प्रार्थना उमटली. भारत माते, तुझ्यावरील प्रेमात आवेशाने धुंद झालेल्या आणि तुझ्याबाबत प्राणपणाने बुलंद घोषणा देणाऱ्या माझ्या देशबांधवांना विवेकी आणि कर्तव्यदक्ष कर. अविचारमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कर. हा सोहळा पाहायला येणाऱ्यांना समजू दे, शिस्तीत यावे, शिस्तीत बसावे, शिस्तीत जावे, जाताना कुठेही कचरा आणि बाटल्या फेकू नये. त्यांना हे कळू दे, फक्त ओरडण्यापुरत्या घोषणा आणि वाजवण्यापुरत्या टाळ्या नसाव्यात आणि तुझ्याबद्दलची खरीखुरी निष्ठा आणि भक्ती जागू दे कायमची आमच्या मनामनात.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका भावतरंगमधील तरल अनुभवासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.